चांदूर रेल्वे तालुक्यातील मालखेड गाव आठवडी बाजाराचे गाव असून परिसरातील दहा ते पंधरा खेडेगावाची बाजारपेठ आहे. येथे नेहमीच परिसरातील खेड्यापाड्यातील नागरिकांची रेलचेल पाहायला मिळते. मालखेड रेल्वे स्टेशन हे नागपूर भुसावळ रेल्वे मार्गावरील स्टेशन आहे. कोरोना कालावधीत लॉकडाऊनपूर्वी मालखेड स्टेशनवर वर्धा ते भुसावळ व भुसावळ ते वर्धा या पॅसेंजर गाडीचा थांबा होता. मात्र अनलॉक झाल्यानंतर सोळा सप्टेंबरपासून ही गाडी सुरू झाली असताना पूर्वी असलेला मालखेड रेल्वे स्थानकावर थांबा यावेळी वगळण्यात आला आहे. त्यामुळे मालखेड परिसरातील नागरिकांचा हिरमोड झाला व थांबा मिळावा यासाठी चर्चा सुरू झाली. अशातच मालखेड सर्कलचे पंचायत समिती सदस्य अमोल होले यांच्या नेतृत्वात सामाजिक कार्यकर्ते मोहित देशमुख, निलेश डकरे, निलेश देशमुख, ग्रामपंचायत सदस्य विनोद निचत, सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष प्रभाकर इखार यांनी निवेदन देतेवेळी स्टेशन प्रबंधक दिनेश ढोले यांच्याशी चर्चा केली. कोरोना संकटापूर्वी दररोज चालणाऱ्या या ट्रेनला मालखेड रेल्वे स्थानकावर थांबा होता. तेव्हा या ट्रेनने अनेक मालखेड व परिसरातील दहा ते पंधरा खेडेगावातील प्रवासी ये जा करीत होते. तसेच रेल्वे विभागालाही या स्थानकातून नफा मिळत होता. मात्र तब्बल दोन वर्षाहून अधिक कालावधीनंतर ही गाडी पूर्ववत प्रवाशांच्या सेवेत सुरू झाली आहे. मात्र ही गाडी पूर्वीप्रमाणे चांदूर येथे न थांबणे हा ग्रामीण भागातील नागरिकांवर अन्याय आहे. त्यामुळे सदर रेल्वेला थांबा द्यावा व नागरिकांची होणारी गैरसोय थांबवावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदन देतेवेळी सूरज अंबाडकर, पंकज गवळी, शशिकांत इंगळे, गोपाल मारोटकर, याकूब पठाण, चेतन इखार, आकाश अंबाडकर, दुर्गेश दुधे, आकाश पेटले, अंकुश डकरे, अजिंक्य फुसे, शेख शहबाज, शेख सादिक, प्रदीप डोक यासह अनेक नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Chandur railway.